शिरूर तालुक्यातील दिव्यांग बांधवांना शिरूर तहसील कार्यालयाच्या वतीने जी मदत लागेल ती मदत देणार असून शासकीय योजनांचा लाभ त्यांना कसा मिळेल यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी सांगितले. दिव्यांगांसाठी घेण्यात आलेल्या या महाराजस्व अभियानास मोठा प्रतिसाद मिळाला व मोठ्या प्रमाणात दिव्यांगांच्या विविध प्रश्नांचे निराकरण केले. महसूल पंधरवडा निमित्त एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा अंतर्गत शिरूर येथे महाराजस्व अभियान शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय येथे राबवण्यात आले. यावेळी तहसीलदार म्हस्के म्हणाले की राज्य शासनाच्या आदेशानंतर या शिबिरात दिव्यांगांना विविध खात्यात येणाऱ्या अडचणीमुळे पंचायत समितीचे विविध विभाग तसेच तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग, आधार कार्ड, दाखले, महिला बाल विकासाच्या योजना, राष्ट्रीय बँका, आरोग्य विभाग, निवडणूक विभाग या सर्व खात्यातील त्यांच्या अडचणी, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शपथपत्रे, रेशन कार्ड, घरकुल योजना, त्यांना असलेले आरक्षण यात येत असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे म्हस्के यांनी सांगितले. शिरूर तालुक्यातील पंचायत समितीमार्फत दिव्यांग बांधवांना देण्यात येणारा निधी जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्याचे काम करणार असल्याचे शिरूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, गटविकास अधिकारी महेश डोके, नायब तहसीलदार सुवर्णा सांगळे, प्रकाश मुसळे, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी महेश जगताप, महसूल विभागाचे अव्वल कारकून एन बी खोडसकर, शिरूरचे मंडला अधिकारी शरद सानप, मंडला अधिकारी प्रशांत शेटे, शिरूर तालुक्यातील सर्वच खात्याचे प्रमुख व शिरूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव उपस्थित होते. सकाळी दहा वाजता एक हात मदतीचा हे महसूल खात्याचे अभियान सुरू झाले. शिरूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात आलेल्या दिव्यांग बांधवांनी रेशन कार्ड, एस टी प्रवासाबाबत संजय गांधी, दिव्यांग गांधी, आधार कार्ड दुरुस्ती व नवीन आधार कार्ड काढणे, सेतू केंद्रातील कामे तात्काळ करून विविध योजनांचे अर्ज यावेळी भरून घेण्यात आले. दिवसभर चाललेल्या या शिबिरात अनेक जणांना विविध योजनेचे प्रमाणपत्र यावेळी देण्यात आले. दोनशे अडुसष्ट जणांना या शिबिराचा लाभ झाला असून विविध खात्यातील मिळून दोनशे अडुसष्ट दिव्यांग बांधवांचे प्रश्न सुटले आहेत.
आज या ठिकाणी आपण महसूल पंधरवाडा दोन हजार चोवीस अंतर्गत महाराजस्व अभियान शिबिर एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा हा उपक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये शासनाच्या निर्देशानुसार आपण दिव्यांगांसाठी हा दिवस आज आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी दिव्यांग बंधूंच्या वारंवार तहसील कार्यालयाला आल्यानंतर काही दिव्यांग बंधूंच्या तक्रारी होत्या. त्या तक्रारीमध्ये यामध्ये काही पुरवठा विभागाच्या होत्या, काही इतर विभागांच्या होत्या. तर या संबंधाने आपण दिव्यांग बंधूंना त्या सर्व समस्या सुटाव्यात या उद्देशाने आपण या ठिकाणी आज पंचायत समितीचे विविध विभाग, तहसील कार्यालयाचे पुरवठा, आधार कार्ड, दाखले किंवा महिला बालविकास विभागाच्या योजना, त्याच्यानंतर बँक बोलवलेले आहेत, P D C C bank आहे, एक राष्ट्रीयकृत बँक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी आहेत, निवडणूक विभागाचे कर्मचारी आहेत. ते दिव्यांगाच्या ज्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यांना जे ब यू डी आय डी कार्डच्या ज्या अडचणी आहेत व त्यांनी ऑनलाईन केले पण ते कार्ड मिळत नाही आहे, तर त्या संबंधाने आपण त्यांची अर्ज घेत आहोत आणि वरिष्ठांना कळवत आहोत का तिकडनं त्यांचे कार्ड निघण्यासाठी त्यांना मदत होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे दाखले आहेत, त्यांचे जातीचे दाखला आहे, उत्पन्न दाखला आहे, शपथपत्र आहेत, रेशन कार्ड आहे किंवा त्यांना घरकुल योजनेसंबंधी काही अडचणी असतील त्याच्यामध्ये किंवा इतर ज्या योजना आहेत ज्यांना जे पाच टक्के रिझर्वेशन ज्या ठिकाणी आहे वेगवेगळ्या योजनेमध्ये, तर त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. जास्तीत जास्त दिव्यांगांनी या ठिकाणी आज जर त्यांचे आपण पाहिलं तर त्यात आनंदित आहेत की त्यांना एकाच ठिकाणी आज बऱ्यापैकी सुविधा या ठिकाणी मिळत आहेत आणि जास्तीत जास्त दिव्यांगांना यामध्ये फायदा होत आहे. तर माझं सर्वांना विनंती आहे, आव्हान आहे की आज जो आपण शिरूर तालुक्यासाठी कॅम्प आयोजित केलेला आहे दिव्यांगांसाठी, याच्यात आज पाच वाजेपर्यंत जास्तीत जास्त नागरिकांनी कागदपत्र घेऊन येऊन सहभागी व्हावं आणि फायदा घ्यावा असं मी याच्यामध्ये म्हणजे योजनेचा लाभ घ्यावा असं मी तहसील कार्यालयाच्या वतीने किंवा तालुका प्रशासनाच्या वतीने सांगतो. धन्यवाद.